पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील वलंगवाडी येथील एका 42 वर्षीय इसमाचे राव्हा-वालूर रस्त्यावर दुचाकी अपघातात निधन झाल्याची घटना बुधवार 21 मे रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली. या अपघातामुळे मयत झालेल्या या इसमाबद्दल पोलिसात अद्याप कसल्याही प्रकारची नोंद नसल्याची माहिती वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीतून सांगण्यात आली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे सेलू तालुक्यातील वलंगवाडी येथील लक्ष्मण शिवाजीराव शेळके वय 42 वर्ष याचे दुचाकी अपघातात राव्हा वालूर रस्त्यावर वालूरजवळ झालेल्या अपघातात निधन झाले. ही घटना मंगळवार 20 मे रोजी घडली असावी. या दिवशी वालूर परिसरात पाऊस पडत होता. यामुळे या घटनेकडे कोणाचेही लक्ष गेले नाही. परंतु या मार्गावरून येणाऱ्या एका इसमाने घडलेल्या घटनेची माहिती मयत लक्ष्मण शेळके यांचे नातेवाईक यांना वलंगवाडी येथे दिल्यानंतर बुधवार 21 मे रोजी सकाळी 7:45 वाजता घटनास्थळावरून त्याचे प्रेत वलंगवाडी येथे नेण्यात आले. आज दुपारी 12 वाजता लक्ष्मण शेळके यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत लक्ष्मण शेळके यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे वलंगवाडी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान लक्ष्मण शेळके यांचे निधन नेमके कशामुळे झाले याची मात्र माहिती मिळू शकली नाही. शिवाय रुग्णालय, पोलीस ठाणे यांच्याकडे देखील या अपघाताची नोंद करण्यात आली नसल्याचे कळते. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.